Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की मित्रांनो, हा लागण नाही, हा खोडवा नाही, तर हा आहे तिसऱ्या पिकाचा निडवा.
निडवा.
असा एका जणाच्या कवळ्यातही बसत नाही. ऊस आहे का बांबू आहे हे आजच कळना आणि ह्याची पुढं तर काय गणित होणार आहे त्याचं मापच नाही.
नमस्कार, जैविक क्षेत्रातले अग्रगण्य कंपनी Rama Agrotech मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर सध्या आलो आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये. तर सर्वप्रथम आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया व त्यांनी ह्या ऊसासाठी काय काय वापरले, कसं कसं वापरले आणि त्यांना ह्या ऊसासाठी Rama Agrotechच्या औषधांचा कशा पद्धतीने रिझल्ट आलाय हे आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा आम्हाला.
नमस्कार. रघुनाथ बजरंग ताटे देशमुख, शेळवे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ताटे देशमुख, गाव शेळे, तालुका जिल्हा सोलापूर. बर, आता हा तुम्हाला ह्या ऊसासाठी माहिती कोणी सांगितली?
Rama Agro company काय आता मला Bagal आणि
Rama Agrotech कंपनीचे बागल आणि माने साहेबांनी.
माने साहेबांनी. हा,
बर, तर आता ह्या ऊसासाठी बागल साहेबांनी आणि माने साहेबांनी ताटे देशमुख साहेबांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर आता आपण बघूया की माने साहेब ह्या ऊसासाठी काय काय दिलं त्यांना.
त्यांना सुरुवातीला फॉस्फरिक ॲसिड, फॉस्फरिक झाल्यानंतर रूट मॅजिक, रूट मॅजिक झाल्यानंतर ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूटन हे डोस झाल्यानंतर आता टोटल 3 डोस झालेले आहे.
हम्म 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 हा, फुगवण्यासाठी.
कालचा डोस दिलेला सृष्टी आणि वसायझर हे डोस दिलेला आहे फुगवणीसाठी. हो,
ठीक आहे. तर ताटे देशमुख साहेब, हे जे डोस दिले ते तुम्ही दिले का त्यांनी सांगितलेले?
दिले की कंप्लीट दिले.
कंप्लीट दिले, हे खरं आहे?
हो, खरं.
बर, आता ह्या ऊसाला किती महिने झाले कंप्लीट?
आता साधारण 3-4 महिने झाले याला.
4 महिने झाले. 4 महिन्यामध्ये ह्या ऊसाला म्हणजे सुरुवातीपासून वापरलं का?
सुरुवातीपासून वापरलं, दुसरं काय.
बरं, आता एका एका बेटामध्ये किती फूट आहे?
साधारण 22-25 फूट व्हायचे.
एकदा मोजूया का आपण?
25 मोजूया.
एकदा मोजूया आपण, प्रॅक्टिकल मोजूया.
माने साहेब मोजून दाखवा फुटवे.
हो, येस सर, येस सर. 1 2 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि 25.
तर बघू आपण त्या ऊसाला किती फुटवा आहे. हा, मोठ्याने मोजा. हा हा, एकटाच मोजूया. हम्म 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 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 फूट व्हायचं. ताटे देशमुख साहेब, हे कितवं पीक आहे हो?
हे तिसरं पीक आहे.
तिसरं पीक.
हा, निडवा पीक आहे हे.
निडवा, निडव्याला किती फुटवा?
25 फूट वय ते.
25.
हा,
25.
बरं, आता मला सांगा, ह्या 4 महिन्यामध्ये उसाला कांडे किती येते? मोजा बरं जरा एखाद्या उसाला धरून.
आता ते 10, 11, 12 असतील.
ही मोजा, हा बघा बरं, ही मोजा बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
3, 4, 12, 12 कांडे.
12 कांडे झालेले आहे. बरं, आता ताटे देशमुख साहेब, तुम्ही आता जेवढं काय औषध सोडले त्या औषधामध्ये समाधान आहे का?
हा, हो, आहे की समाधान.
ह्या औषधाचा रिझल्ट आहे का?
चांगला आहे रिझल्ट.
बरं, आता रिझल्ट म्हणजे तुम्हाला आजपर्यंत तुम्ही ऊसाची शेती करताय, बरोबर आहे ना?
हो,
आता ह्याच्या आधी लागण घेतलंय, खोडवा घेतलाय, आता ही निडवा आहे.
होय होय.
तुमचा काय विचार होता ही लागण खोडवा निडवा धरताना?
ही निडवं धरताना आम्ही मोडणार होतो.
बरं, ऊस मोडणार होता. बरं, हा, बरोबर, हा,
दोन पिकं घेतली कंपल्सरी मोडतो आपण. मग आता ही तिसरं पीक ही बी आली पुण्यानंतर राहू द्या म्हणली, ह्या वेळेला आमच्या ह्याच्यावर तुम्हाला औषधं देतो, ठेवा तिसरं पीक.
हम्म, बर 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 बर
मग आम्ही ठेवलं तसं. तर मग त्यांनी सांगेल तशी औषधं सोडली आम्ही ही.
बर बर बाहेरचा काय खर्च?
आणि बाहेरचं काय केलं नाही, काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही, फक्त Rama Agrotech सगळं केलंय, बरोबर?
हो हो हो
आता मला सांगा, काय काय जणांच्या लागणीला एवढा फुटवा येत नाही किंवा 4 महिन्यामध्ये ऊस एवढा येत नाही, तुमचा ऊस आलाय आलाय ना, मग ह्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हो. नाही येत. आलाय आलाय आलाय. समाधान, एक नंबर समाधानी आहे.
किती दिवसाला डोस सोडताय?
हे डोस साधारण 25-20 दिवसांनी सोड.
20-25 दिवसाला सोडताय.
हा हा.
बरं बरं, ठीक आहे. असू द्या, ह्याला फवारणी केले ते का?
फवारणी केली ती, एक एक फवारणी केली.
केले ते ना? बरं, फवारणी कशाची केली दाखवा बरं जरा.
हा.
माने साहेब, कशाची केली फवारणी?
स्टीम ग्रो, रामागोल्ड व मिक्स मायक्रोन्यूटन ह्या तिन्हीची फवारणी झाली.
ते मायक्रोन्यूटन दिलं का?
हो.
बरं ठीक आहे. ह्याचा काय फरक जाणवला यांच्या ऊसाला?
ह्यांचा फवारणी झाल्यावर आता थोडं तरी सुद्धा मिस म्हणजे काय झालं, फवारण्या कार्यकर्त्यानं शेजारी ऊस असल्यामुळं जेवढं पाणी ह्या ऊसाला पडायचं ते पडलं नाही, निम्मं ऊस त्या खाल्ल्या ऊसाला गेलं.
हम्म हम्म हम्म
हा
तरी सुद्धा ह्या ऊसाची कानपी म्हणजे एकदम चिचुळे पानं होते.
हम्म
हा. लांब.
ज्यावेळेस पानं आपला स्प्रे घेतला का त्यावेळेस पानाची रुंदी वाढली.
हम्म
पानाची रुंदी वाढताच काळुकी आली, काळुकी आल्यानंतर ऊसानं ग्रोथ धरला, त्याची कांडी व जाडी पेरी साईज ही वाढत चाललं. अशी जबरदस्त कांडी व त्याची साईज.
बरं, आता मला सांगा, खोडवा किती टन गेलता तुमचा?
खोडवा ह्यात गेला होता 40 टन, 42 टन गेलता.
किती एकर रान आहे? रान किती?
रान 0.75 एकराची दुकान आहे, म्हणजे साधारण 2-3 गुंठ गेलं तर 27 गुंठ रान, 27 गुंठ रान, 42 टन गेलता.
27 गुंठ रान आहे. 27 गुंठ्यात खोडवा किती गेलता? आणि आता निडवा किती जाईल जर असं धरलं तर?
असं धरलं तर 45च्या आसपास जायला असा आमचा अंदाज आहे.
म्हणजे खोडव्यापेक्षा निडवा एक नंबर जाणार आहे.
निडवा एक नंबर जाणार.
बरं, ही कशाची कमाल आहे?
हे आता ह्यांचीच म्हणायची औषध सोडलेली आहे त्यांनी.
खरं म्हणजे ह्या औषधाची कमाल आहे का खरं?
हा, दुसरं काय आपण टाकलंच नाही. हा हो आपण,
म्हणजे काय होतंय, हा तुमचा व्हिडिओ अख्खा महाराष्ट्र बघणार आहे.
हो बरोबर आहे.
तुम्ही सांगितलेली माहिती बघून तुम्हाला बरेचसे लोक विचारणार की तुम्ही सोडले का, फवारले का, दिले का?
हो बरोबर आहे, बरोबर
म्हणजे जी खरी माहिती आहे ती तुम्ही आम्हाला द्या, तीच माहिती आम्ही सगळ्या शेतकऱ्यांपासून पुरवतो.
100%.
ज्यांना कोणाला वाटत असेल बाबा ऊस माझा असा यावा, त्यांनी काय करावं?
त्यांनी असं ह्यांचं मार्गदर्शन घेऊन ही औषधं वेळच्या वेळेला सोडायला पाहिजे ती, सोडायला पाहिजे ती.
सोडायला पाहिजे. माने साहेब, तुमचं काय मत आहे बाबा ह्या ऊसाबद्दल किंवा ह्यांच्या प्लॉट बद्दल?
काकांचं म्हणणं होतं की म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस आलो ह्यांची मानसिकता कसलीही नव्हती की आपल्याला ऊस मोहरं ठेवायचा आहे.
हम्म हम्म
ह्यांना काकाला एकच सांगितलं, असं पण तुमचा असा पण खर्च किती होणार आहे, 4-2 हजार रुपये तुमचा रोटरणीसाठी खर्च होणार आहे, तीच रोटरणीचा खर्च मला द्या की माझ्या प्रोडक्टला द्या रामा ॲग्रोच्या.
हम्म हम्म हम्म
तर त्या दोन डोसमध्ये जर नाही फरक पडला तर बघा तुमचं पैसे माघार देतो आणि प्लस चांगलं झालं तर मोहरं वापरा, तुम्हाला काय अडचण नाही. येस म्हणले, योगायोगानं त्यांनी वापरायला चालू केलं. एवढं सांगतात पाहुणे म्हणल्यावर एकदा ऐकून तर बघू.
हम्म
सोडायला चालू केलं, सोडता सोडता त्यांना रिझल्ट चांगला आला आणि आज रिझल्ट पाहता पाहता ही अशी कमाल झाली आहे. आणि हे आज असा एका जणाच्या कवळ्यातही बसत नाही.
नाही खरंच
ऊस आहे का बांबू आहे हे आजच कळना आणि ह्याची पुढं तर काय गणित होणार आहे त्याचं मापच नाही.
तर बघूया आपण ताटे देशमुख साहेब की तुमचा हा प्लॉट जे आहे की तुमच्या खोडव्याची पण स्लिप आम्हाला दाखवा आणि ही निडवा गेल्यानंतर त्याची पण स्लिप आम्हाला दाखवा.
बर, दाखवतो दाखव दाखव, दोन्ही दाखवतो.
म्हणजे आमचं एक वाक्य आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल.
हां,
बाप जिवंत घाल असेल तर श्राद्ध घालायची गरज आहे का?
मग जे असेल ते राहत
नाही.
नाही गरज नाही.
तुमच्या खोडव्याची बी स्लिप आम्हाला दाखवा आणि निडव्याची पण स्लिप आम्हाला दाखवा.
हो, दाखवतो दाखवतो.
आम्ही दोन्ही पण बघू. तुमच्या ह्या मार्गदर्शनामुळं, तुमच्या ह्या वापरलेल्या रिझल्टमुळं अखंड महाराष्ट्रातील जी काही ऊस उत्पादक शेतकरी आहेत ह्यांना एक प्रेरणा मिळेल की आपण पण लागणीनंतर ऊस मोडण्यापेक्षा ठेवून अशा पद्धतीने आपला पण ऊस येऊ शकतो.
बर, हो,
पण त्याला मार्गदर्शन कशाचं लागेल?
हे तुमचे हेच
रामा ॲग्रोटेकचं मार्गदर्शन लागेल
रामा
Rama agrotech.
ना.
हा,
100%.
राम, बरं तुम्हाला फायदा झालाय.
कारण आम्हाला तर फायदा झाला आहे त्याचा. हा, म्हणजे दिसतोयच आता हे.
बरं, आतापर्यंत तुम्ही 4 महिन्यामध्ये खर्च लय झाला का कमी झाला
हा, कमी झाला, दरवेळेपेक्षा कमी आहे.
दरवेळेसपेक्षा? लोक म्हणतात आमच्या औषधं लय महाग आहे, काय भानगड आहे? तुम्ही तर म्हणताय नाही, नाही वाटलं.
नाही, आम्हाला तर नाही, आम्हाला तर नाही तसं वाटलं, नाही वाटलं.
बरं, आता मला सांगा, हे प्रतिनिधी आहेत बागल, ही बागल साहेब, हे माने साहेब, ह्यांनी काय तुमच्याकडनं इथं औषध पोच करायला काय पैसे बिशे, विजिट फी, कन्सल्टिंग फी कधीच नाही ना घेतली?
हो, नाही काय नाही, तसं काय नाही, नाही काय घेत, कधीच नाही घेतलं नाही.
म्हणजे भारतातली पहिली कंपनी आहे मित्रांनो की शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन औषध पोच करते, त्याला औषध वापरायला होती आणि त्या वापरलेल्या औषधाचा रिझल्ट पण काढून देते. मग हे शेतकऱ्यासाठी हिताचं आहे का चुकीचं आहे?
हो, बरोबर, हिताच आहे, चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे ना. बरं, आम्ही जे सगळेजण काम करतो हे योग्य आहे का अयोग्य?
असंच काम करायला पाहिजे.
असंच काम करायला पाहिजे. बरं, अशा पद्धतीने जर काम झालं तर शेतकरी गरीब राहील का?
अजून नाही राहणार,
एवढ्या बजेटमध्ये एवढा चांगला ऊस आणला तर त्याचे पैसे होतील का नाही चांगले?
होणार, 100% होणार.
मग शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का?
वापरायला पाहिजे, 100% वापरायला.
वापरायला पाहिजे. तर मित्रांनो, आमचे प्रतिनिधी 12 महिने 24 तास तुमच्यासाठी तत्पर आहेत. फक्त तुम्ही तत्पर आहे का तुमचा ऊस पीक चांगला पिकवण्यासाठी, किंवा तुम्ही तत्पर आहे का तुमचं उत्पादन वाढवण्यासाठी, तुम्ही तत्पर आहे का कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन घेण्यासाठी? जर तुम्ही तत्पर असेल तर तुम्हीही एकदा रामा ॲग्रोटेकचं तंत्रज्ञान वापरून बघा आणि तुमच्याही ऊसामध्ये अशा पद्धतीने बदल घडवा. तर ताटे देशमुख साहेबांच्या आपण ज्यावेळेस या ऊसाचं कटिंग असेल, म्हणजे ज्यावेळेस तोड येईल त्यावेळेस आपण त्या ऊसाची खोडव्याची पण स्लिप बघणार आहे आणि आता ही निडवा गेल्यानंतर त्याची पण स्लिप बघणार आहे.
होय,
तर तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो की रामा ॲग्रोटेकचे औषध वापरल्यामुळे किती फायदा झाला त्यांचा. तर आपण त्यांचा नेक्स्ट व्हिडिओ बनवूया. ज्यावेळेस या ऊसाची कटिंग कारखाने चालू झाल्यानंतर होईल त्यावेळेस आपण ह्यांचा एक अजून एक व्हिडिओ बनवूया ह्याच ऊसाचा. सर्व शेतकरी बांधवांना मला कळवायला आवडेल की मित्रांनो, हा लागण नाही, हा खोडवा नाही, तर हा आहे तिसऱ्या पिकाचा निडवा.
निडवा निडवा.
आणि निडव्या ऊसाला कंप्लीट 25 फुटवेत आणि कंप्लीट 10-15 10-15 कांड्यावरती 4च महिन्यामध्ये ऊस आलाय. जर तुम्हाला वाटत असेल की आपला पण खोडवा, आपला पण निडवा जर अशा पद्धतीने यावा तर तुम्ही सुद्धा वापरा रामा ॲग्रोटेकचं तंत्रज्ञान. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय Rama Agrotech.
जय Rama agrotech.
जय Rama Agrotech.
जय राम.